तो आता उदाहरणार्थ दारणेतून पण नाशिकला येतं, नदीमध्ये येतं, मग शेवटी त्या नदीतून पुढं कालव्यात येतं, मग मालेगावला जातं, मनमाडला जातं. ते जर आम्ही थेट पाईपलाईन करू शकलो आम्ही water grid पिण्यासाठी, जवळजवळ आम्ही जर ढोळगुमानानं आम्ही विचार केला की 40% पाणी सेविंग आहे, तर तेवढं अतिरिक्त पाणी आपल्याला सिंचनाकरता उपलब्ध करून देता येईल. असा एक प्रयत्न आम्ही आता आज पुढच्या नियामक मंडळात आम्ही एक त्यासाठी सर्वेक्षण करण्याची सूचना आम्ही केलेल्या आहेत. एखादी एजन्सी नेमून अशा पद्धतीने water grid त्या त्या खोऱ्यांमध्ये जर तयार केले तर आपल्याला उपलब्ध पाण्याचा वापर सिंचनाकरता अधिक उपलब्ध होईल. पण शेवटी शेतकरी हा आमच्या दृष्टीने प्रमुख घटक आहे की यासाठी जे काही धडपड चालू आहे, आता जवळजवळ 40,000 कोटी रुपये आपण गोदावरी खोऱ्यामध्ये नदीजोड प्रकल्पासाठी खर्च करणार आहोत, किंवा जवळजवळ 1 लाख कोटी आपण विदर्भ खोऱ्यामध्ये खर्च होणार आहेत. आज एवढी प्रचंड त्याच्यामधून क्षमता तयार होणार आहे. आता यामध्ये निधीबद्दलचा प्रश्न आहे. आम्ही आता दरवर्षी आम्हाला जे बजेटमध्ये जे निधी मिळतो ते तुटपुंजा आणि मग ते निळवंडे डॅम तसं 7 कोटीला सुरू झाला आणि 35 वर्षानंतर तो 5,000-5,500 कोटीला संपला. अजूनही काम अपुरं आहे, PDNची कामं सुरू आहे. आता 2018पासून तर PDNनीच पाणी द्यावं पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कने, असा एक धोरणात्मक निर्णय झाल्यामुळे बऱ्याच अंशी आता पाण्याची बचत होईल असं दिसतंय प्रथमदर्शनी. परंतु लागणाऱ्या निधीची उपलब्धता आणि त्या निधीवर सध्याच्या निधीमधून होणारी त्या प्रकल्पाची पूर्तता इतकं विसंगत आहे. तर मी आता सगळ्या आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की प्रत्येक विभागानं आता आपण स्वतः एक ब्रेनस्टॉर्मिंग करा म्हटलं तुम्ही, की तुमच्या विभागात जे प्रकल्प सुरू आहे ते जर तुम्हाला 1 वर्षात पूर्ण करायचे असेल तर किती निधी लागेल, 2 वर्षात पूर्ण करायचे असेल तर किती निधी लागेल, किमान 5 वर्षामध्ये प्रकल्प कसा पूर्ण होईल की ज्याला 15-15 वर्षे लागतील, मग अतिरिक्त निधी कसा उपलब्ध करायचा. आम्ही असा विचार केला, म्हणजे जस्ट थिंकिंग आहे, काय निर्णय काही घेता आलेला नाही. जसं आपण आता CIDCO, MMRDA, Mumbai metro, Pune metro या सगळ्या कॉर्पोरेशन निधी उभा करतो आपण, म्हणजे त्यामध्ये जॅक फंडिंग आहे, वर्ल्ड बँक फंडिंग आहे, ADB आहे. तसं महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला 1 लाख कोटी रुपये लागले, 50,000 कोटी रुपये लागले. तर आमच्याकडे जे बजेट आहे सध्या आम्हाला मिळतं ते 20 वर्षाच्या करता लिव्हरेज केला आपण, तर तेवढे पैसे बँक द्यायला तयार होईल. किंवा आमचं असेल पैसे एवढा मोठा आहे आज आमच्या जलसंपदाचा, धरणांचा जर विचार केला तो काही लाख कोटीचा आहे. पण त्यामुळे काय होईल, कॉस्ट कटिंग होईल, कॉस्ट एस्कलेशन राहणार नाही आणि दिलेल्या वेळामध्येच ते प्रकल्प पूर्ण होतील तर निधी उपलब्ध होणार आहे. असे आम्ही थॉट प्रोसेस सुरू केलेली आहे. तर याच्यामध्ये अजून वित्त संस्थेवर चर्चा झालेली नाही आहे. ही फक्त आमच्या स्तरावर आम्ही आता हे विचार संदर्भात विचार प्रक्रिया सुरू केलेली आहे की ज्यामुळं अनेक वर्ष रखडलेले जे प्रकल्प आहेत, वर्षानुवर्ष रखडलेले प्रकल्प आहेत, ते आपल्याला लवकर पूर्ण करता येईल. तर मला निळवंड्याचा आमचा अनुभव एवढा वाईट आहे की त्याच्यामध्ये 35 वर्ष गेली, प्रोडक्टिव्हिटी संपली, लोकांची क्षमता संपली सगळ्या प्रक्रिया याच्यामध्ये. हा सुद्धा नदीजोड प्रकल्प एवढा महत्त्वाकांक्षी आहे सगळा. तो जर वेळेत पूर्ण करायचा असेल तर मला वाटतं याला निधी कमी पडणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. आणि फक्त ती घोषणा ठरू नये, वास्तवामध्ये ते सगळं आपल्याला प्रकल्प आणता आला पाहिजे या दृष्टीने आम्ही आता प्रयत्न करतोय. मी जलसंपदा खात्याला अशा सूचना केलेल्या आहे की बहुतेक धरणांच्या भोवती बरेच अतिक्रमण तयार झाले आहेत. कुणी हॉटेल काढले, कुणी रिसॉर्ट काढले, कुणी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. तर तात्काळ सगळे अतिक्रमण काढण्याची सूचना दिलेल्या आहेत त्यांना, कारण धरणाचं पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये अतिक्रमण बरेच झालेले आहे. दुसरं तिसरं आम्ही असं ठरवलं की जलसंपदा खाते स्वतंत्र एक पर्यटन धोरण आम्ही आणतोय. ज्या विभागाच्या सगळ्या धरणांभोवती जे आपलं पर्यटन विकास करता येईल, ज्यामुळे रेव्हेन्यू शेअरिंगवर हे करता येईल का, असं एक थिंकिंग चाललेलं आहे. जस्ट मी तुमच्यासमोर मांडलं की अजून तसं काही धोरणात्मक त्या संदर्भात अजून निर्णय झालेला नाही, जस्ट थॉट प्रोसेस. मे त्या माध्यमातून काही आपल्या माध्यमातून काही सूचना आल्या लोकांच्या, तर आम्ही त्या स्वागत करू. पण मुख्य जो आजचा जो कार्यशाळा होती ती नदीजोड प्रकल्पाची होती आणि त्यामध्ये आता विशेष करून माननीय प्रधानमंत्री मोदी असतील, माननीय मुख्यमंत्री मोदी असतील, यांचा विशेष पुढाकार असल्यामुळे आमच्या दृष्टीने हा प्रकल्प लवकर कसा पूर्ण करता येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पुण्याच्या पाण्याबद्दल सांगितलं की पुण्याला 14 TMC पाणी मंजूर आहे आणि पुणे आता 22 TMC पाणी वापरत आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी पुण्यानं महापालिकेनं राज्य सरकारला प्रस्ताव पाठवला की आम्हाला 22-21 TMC पाणी मंजूर करावं, तर त्याच्याबद्दल काय आपली भूमिका आहे?
ते आता काय मला खरं म्हणजे त्या संदर्भात मी अजून माहिती घेतलेली नाही आहे, कारण आता माझा आत्ता मी चार्ज घेतलेला आहे. पण जे माझा जो एक इतक्या वर्षाचा अनुभव आहे त्या खात्यात काम, त्या जलसंपदा आणि त्यामध्ये आमच्या वडिलांची सारखे त्यामध्ये त्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून आग्रह होता. त्यानिमित्ताने एक आमची भूमिका होती. आता हे जे पुणे महानगरपालिकेचा प्रस्ताव जो आहे तो अजून मला त्याची माहिती नाही आहे, आला असेल तर. पण हे मी म्हटल्याप्रमाणे महापालिकेला तर रिसायकलिंग तुम्ही किती करणार आहात पाण्याची वाढीव मागणी करताना रिसायकल वॉटर किती राहणार आहे, तुमचं सांडपाणी प्रक्रिया करून तुम्ही किती सोडणार आहात, या सगळ्या अटीची पूर्तता घातल्याशिवाय मला वाटतं ती मान्यता देऊ नये असं माझं मत आहे.
तुम्ही आता म्हटले की धरणाच्या बाजूला अतिक्रमण जी झालेली ती काढून टाकायची आणि ड्रोननी त्याचं सर्वेक्षण करायचं. मात्र पुणे जिल्ह्यात त्याला बंदी घातली आहे, ड्रोन उडवायचे नाही त्या परिसरात. काही भागात राजकीय नेत्यांची अतिक्रमण आहे, तर कसं अतिक्रमणावर कारवाई होणार मग?
खडकवासला धरणाच्या
नाही, असं आहे की ते प्राथमिक माहिती माझ्याकडे आलेली होती, पण आम्ही म्हणतो तुम्ही ड्रोन सर्वेची बंदी असेल तर जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहेत, ज्यांच्या कोणत्या व्यवस्थेकडे ते अधिकार असतील ड्रोन बंदीच्या संदर्भातले त्यांना विनंती करू. कारण शेवटी त्या धरणाच्या बहुतेक धरणाचं पाणी पुण्याला देतंय, ते प्रदूषित पाणी तुम्हाला घ्यायचं का प्रश्न तुम्हाला निर्णय करायचा आहे.
त्यामुळे
पण पुण्यातील एका
सर्वच
सर, या खडकवासला धरणाच्या
नेत
धरणांच्या परिसरातल्या सर्वच अतिक्रमणावर कारवाई करणार का?
परिसरामध्ये
हो साहेब,
यापूर्वी पण असाच निर्णय घेतला होता.
तो प्रश्न मला सांगा. पण
नाही, पुण्यातले
यापूर्वी पण असा निर्णय घेतला होता.
सध्या सध्या जे
ते
ऐका ना
पण याच्यामध्ये विशेष करून जे हॉटेल व्यवसाय सुरू झालेले आहेत, रिसॉर्ट सुरू
तेच म्हणतो,
काही राजकीय नेत्यांची
झालेले आहेत,
यापूर्वी पण निर्णय घेतला होता, पण
सुद्धा याच्यामध्ये आहेत.
राजकीय नेत्यांची
तो पूर्ण झाला नाही अजिबात.
हा
राजकीय नेत्यांची बंगले, काहींचे फार्म हाऊस आहेत, त्याच्यासाठी
फार्म हाऊस आहे खडकवासला,
सर्वे होऊ द्या ना एकदा, म्हणजे मग करू तेच.
आपण ते सर्व होऊ नये म्हणून त्या बंदी घातली ना त्याला.
त्या सगळ्याच काढणार का?
मग आता
दुसरी गोष्ट अशी आहे की
नाही, आपण ते अडचण येणार ना त्यामध्ये काही, आपण will take action.
Ajay sir, दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही आता म्हणाला की धरणाच्या शेजारी पर्यटन विकास वाढवायचा, यापूर्वी पण निर्णय झाला होता एक 5 वर्षापूर्वी, पण त्याच्यात कुठल्याही अजून पुढं झालं नाही.
नाही, म्हणून काय म्हटलं की आता मी आता हे ढोबळमानानं या सगळ्या गोष्टी विचार केला आहे, तर लेटेस्ट एकदा याच्यापुढे पुढे जाणं कसं जाता येईल, काय जाता येईल, कारण प्राथमिकता हिची आहे, नदीजोड प्रकल्पाची आहे. प्राथमिकता नदीजोड प्रकल्प लवकर पूर्ण करून तुटीचा आमचं गोदावरी खोरं तुटीचं खोरं आहे, त्या पाणी कसं लवकर लवकर आणता येईल हा आमचा प्रयत्न आहे.
कोकणातलं पाणी, कोकणात काही नद्यांचं पाणी कोकणात जातं आणि ते जाऊन अरबी समुद्रात जाऊन मिळतं आहे. तर ते अतिरिक्त पाणी पुणे आणि इतर भागामध्ये आणण्यासाठी एक सर्वेक्षण झालेलं आहे आपल्या विभागावर. नदीजोड प्रकल्पाचा जो आहे, म्हणजे पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी त्यातून पुण्यालाही साधारण 2.5 ते 3 TMC पाणी मिळण्याची शक्यता आहे. त्याच्या संदर्भात काय?
नाही, तो आढावा मी घेतो आता, कारण हे जे कोयनाचं जे टाटाचं पाणी जातं त्याला समुद्राला जातं फायनली, तर ते पाणी आपल्याला इकडे कसं आहे कृष्णा खोऱ्यामध्ये कसं आणता येईल की ज्या भागाला अजून पाणी नाही आहे. आता उदाहरणार्थ मांजरा आणि हा सुद्धा जो भाग आहे धाराशिवचा, तो सुद्धा कोकणाच्या त्या कृष्णा खोऱ्याचाच भाग आहे तो सुद्धा, तर त्याला ते पाण्याचा उपयोग होईल आपल्याला. आणि जे पश्चिम वाहिन्याचं पाणी जे उल्हास खोऱ्यामध्ये आहे, अतिरिक्त जवळजवळ 60-65 TMC पाणी आपण गोदावरी खोऱ्यात आणतो, तो सुद्धा पश्चिम वाहिन्यात ते समुद्रालाच वाहून जाणारं पाणी होतं. तर यापूर्वी अशी चर्चा होती, मला आठवतं आम्ही 30-35 वर्षापूर्वी प्रयत्न करत होतो, पाण्याचं लिफ्टिंग करावं लागेल, प्रचंड वीज लागेल.
आम्ही कृष्णा खोऱ्याचा लवाद स्वीकारला. आता टेंभूला आम्ही 2000 हॉर्सपॉवर 20 पंप लावले जातात. पहिल्या टप्प्याला 2000 हॉर्सपॉवर आहेत, 20 पंप आहेत, दुसऱ्या टप्प्याला 20,000. शेवटी इच्छाशक्ती राज्यकर्त्याची पाहिजे आणि ती कृष्णा खोऱ्यामध्ये दिसते आम्हाला. अतिशय त्या भागाचा आता नंदन होत आहे. त्याच पद्धतीने आता जे आता नवीन तंत्रज्ञानाने विजेची कमतरता कमी करून किंवा काही ठिकाणी बोगद्यांची, बोगद्याचं तंत्रज्ञान नव्हतं आपल्याकडे. आता या मेट्रोमुळं बोगद्यांची सुद्धा किंवा तुमच्या हायवेजमुळं त्याला सुद्धा आता नवीन दिशा मिळणार आहे आम्हाला. बोगद्यांच्या माध्यमातून खर्च कमी करणार, मग तिथे आवश्यकता की तिथं शेतीला पाणी खोऱ्यात, कुठे जर खोऱ्यात पाणी आलं पाहिजे, निधीची कमतरता राहणार नाही, असं आम्ही धोरण घेतलेलं आहे.
निरादेवघरचं बंदिस्त पाईपलाईनचं काम एका टप्प्यावर येऊन थांबलेलं आहे.
ते खडकवासला जे पाणी आपण टनल म्हणून देतो आपण, तर ते टनल टेंडर झाले, 1600 कोटीची निविदा झाली त्याला, म्हणजे मी मंत्री होण्यापूर्वी निविदा देण्यात आलेली आहे, काम सुरू होईल लवकर.
सर, मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जलसिंचनाच्या आकडेवारी आल्यानंतर एक राजकीय वाद झाला आणि तेव्हापासून आज तागायत आपण महाराष्ट्रात नेमकं जलसिंचन किती झालं हे सांगतच नाही. एक मुद्दा, अजित पवार यांच्या काळामध्ये खरोखरच 70,000 कोटीचा घोटाळा झाला का? अजित पवार यांच्यापासून आता तुमच्यापर्यंत जेवढे जेवढे जलसंपदा मंत्री झाले त्यांच्या काळामध्ये महाराष्ट्रात किती जलसिंचन झालंय? आणि दुसरा मुद्दा, आता इथे माजी खासदार इथे बसलेले आहेत. बारामतीच्या निरा डाव्या कालव्याबद्दल जो वाद झाला आणि उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये ते आरक्षण उठवण्यात आलं, तर त्याबद्दलची तुमची आत्ताची भूमिका काय?
नाही, असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे मी आत्ताच कार्यभार घेतलेला आहे, त्यामुळं नाही नाही वास्तव आहे की आता त्यामुळं नेमकी कोणत्या खोऱ्यात काय घडलेलं आहे ही माहिती आता मी घेतोय सध्या.
राजकीय उत्तर.
त्यामुळे निरा डाव्या कालव्याचं काय झालं, आम्ही ते वर्तमान आपण जे दाखवतो किंवा छापतो आम्ही ते वाचतो, त्यामुळे मला ते निराचा वाद झाला असं माहीत आहे.
अधिकाऱ्यांनी हे प्रेझेंट सर, अधिकाऱ्यांनी हे प्रेझेंटेशन.
मी अजून खासदार साहेब इथून समोर आहे, त्यांच्याशी मी चर्चासुद्धा केलेली नाही की त्यांच्या त्या पाणी डायव्हर्शनच्या बद्दल काय त्यावेळी मोठं वादन झालं होतं. बारामतीचं पाणी कमी करून त्यांच्या मूळ हक्काचं पाणी त्यांना पाहिजे होतं, त्यासाठी निंबाळकरांनी पुष्कळ लढा दिला. पण बाकीच्या विषयाबद्दल मी म्हटल्याप्रमाणे आम्ही फक्त सध्या माहिती घेतोय, म्हणून आज सादरीकरणासाठीच होतं की आपण वेर we stand today, आपण कुठं आहोत आणि कुठं जायचं. एकदा एकदा आमची दिशा निश्चित झाली की मग कळवतो.
मुळशी धरणातलं पाणी पुण्याला, पुणे महापालिकेला किंवा पुणे शहराला मिळवण्यासाठी
हां, कुठलं?
मुळशी.
मुळशी धरणात एक सुरू समितीचा अहवाल सरकारला सादर झालेला आहे.
हां,
पण 5 TMC पाणी शहराला मिळू शकतं असं एकंदरीत अजित पवारांचं देखील हे होतं.
नाही असं मुळातच मी म्हटल्याप्रमाणे नाही, आम्ही त्याचं म्हणून प्रत्येक आता पुणे विभागाचं प्रत्येक विभागाचं वेगळं सादरीकरण आता मी त्यांना पुढच्या आठवड्यात करायला सांगितलं की तिथं काय काम चाललं आहे, काय प्रस्ताव होते, किती मंजूर आहेत, काय आरक्षण केलेलं आहे, किती सिंचनाचं बिगर सिंचनाचं आरक्षण किती टक्के वाढलं मागच्या 5 वर्षात. तर त्याच्या मुख्य अभियंत्यांना त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बसून मग मी ठरवलं की एक दिवस पूर्ण पुणे विभागाचं, एक दिवस पूर्ण संभाजीनगर विभागाचं, एक पूर्ण दिवस कोकण तुमचं नाशिक विभागाचं, असं आपण सादरीकरण पाहू. म्हणजे फॅक्ट्स काय आहे ते समोर येतील. बऱ्याच वेळा मी त्यांना म्हटलं की तुम्ही आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करा ना. फक्त सरकारी काही सरकारचे आदेश येतात, ठीक आहे, ते पाळलेच पाहिजे, परंतु या व्यवस्थेमध्ये काय बदल करण्याची आवश्यकता तुम्हाला असं वाटत असेल तर मग सूचना करा. तुमचं फील्ड एक्सपिरियन्स आहे, तुम्ही फील्डवर आहात, शेतकरी तुमच्याशी बोलतो, नागरिक बोलतो शहरातला, बरं सांगा तुम्हाला काय ते केलं पाहिजे. It is not necessary की आम्ही एक धोरण ठरवलं ते.
तुम्ही आता म्हणला की तुम्ही आदेश तर दिलेत सगळ्यांना, पण हे आदेश याच्यापूर्वी पण दिले होते, पण कारवाई काहीच होत नाही. फक्त सर्वे होतो, अधिकारी जातात, पाहणी करतात, नंतर अधिकारी परत भेटतात आणि अतिक्रमण कुठंच तुटत नाही.
मी माझ्या माझ्या कार्यकाळामध्ये आतापर्यंत जे जे मी खाते सांभाळले, मी विचारपूर्वकच निर्णय घेतला कारण तो पूर्ण करतो. त्यामुळे त्याच्यामध्ये काही डिले होणार नाही, that I can assure you, म्हणजे अजिबात नाही. थोडं मला जरा त्रास होईल त्याचा, पण आपण ते मात्र शेवटी
आपण उजनीची आणि
हॉटेलवर कारवाई 100%, हॉटेलवर कारवाई 100%.
हां होणार होणार. कोणाचा रिसॉर्ट असो आणि काही त्याच्यामध्ये चिंता नाही, ॲक्शन होणार.
तर दोन प्रश्न आहेत. आलमट्टीच्या संदर्भात कर्नाटकने आता जी भूमिका घेतली तेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आम्ही कोर्टात जाऊ, तुमचं काय मत आहे? दुसरं असं की मेंढेगिरी समितीच्या समन्यायी पाणी वाटपा संदर्भात जे आता नवीन शिफारस आली त्याच्यावर मराठवाड्यात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. तुम्ही 65 वरून 58% आणताय, तर तुमचं मत?
आलमट्टीबद्दल तर सातत्यानं ती उंची वाढ झाल्यामुळे जो मागं पाण्याचा फुगवटा येऊन पूर्ण कृष्णा आणि पंचगंगेच्या अगोदर पुरामुळे प्रश्न निर्माण झाले, तर माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय भूमिका स्पष्ट केलेली आहे, आम्हाला ते मान्य नाही, आपण कोर्टात जाऊ. त्यामुळं तर माझी वेगळी भूमिका असण्याचं कारण नाही, शेवटी राज्य सरकारची भूमिका जो त्यांनी स्पष्ट केलेली आहे. दुसरा जो मेंढेगिरी समितीचा जो अहवाल आहे, 65% 57% आणण्याचा नवीन जल आराखडा तयार झाला आहे, त्याच्यामध्ये अजून तो आमच्याकडे आला नाही, पण मला वाटतं की त्याच्यामध्ये पाणी कमी करण्याचा हेतू नाहीच आहे. म्हणजे मला जर विचारलं, मी कारण असेल सांगितलं की मराठवाड्याच्या हक्काचं पाणी त्यांना दिलंच पाहिजे आपण, त्यात बदल होणार नाही. त्या 57% का केलं हे मी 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 मंत्री होण्यापूर्वीच तो अहवाल आलेला आहे.
पण ती शिफारस
ते उद्या मी मंत्री असता झाला असता तर आज गोंधळ झाला असता, पण सुदैवाने तो अहवाल अगोदर येऊन गेला. पण मी आपल्या खात्रीपूर्वक सांगतो की त्यात मराठवाड्यातल्या जनतेनं चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपण त्यांचं जे 65% आहे की 57% का झाला मिळता, तज्ञ समितीचा आम्ही अहवाल काय सांगतो, कशामुळं मागवतो मी. परंतु आता उदाहरणार्थ जायकवाडीच्या पाण्याचा सुद्धा जो वापर व्हायला पाहिजे, आता उदाहरणार्थ परळीला औष्णिक केंद्र आहे, त्याला पाणी किती वर्ष कालातून चाललं आहे, 70% लॉसेस आहेत. आता आम्ही सूचना दिल्यात त्या महाजेनकोला की तुम्ही जायकवाडी धरणातून थेट पाईपलाईन करा, पाणी संवर्धन तुम्हालाच करायचं आहे, पाणी तुम्हालाच वापरायला मिळणार आहे. आता कॅनलमध्ये जर गळती असेल एवढी तर कॅनलचं तातडीनं लाईनिंग करणं, ते पाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं आपण करतोच आहोत. ते मराठवाडा water grid आपण तयार केलेली आहे आता, म्हणजे देवेंद्रच्या काळातच ती कल्पना आली, त्याला चालना द्यावी लागेल आपल्याला, त्याला प्रयत्न करतो आपण. त्यामुळे पाणी कमी करणं, 65हून 57 करणं हे काही सरकारचं धोरण नाही आहे. अहवाल आम्ही स्वीकारलेला नाही अजून.
तर पुण्याच्या संदर्भात परत प्रश्न मी आपल्याला उत्तर दिले, पण तो जो पुण्याला आता 14 TMC पाणी मिळतं आणि पुण्याची जी मागणी आहे 5 वर्षापूर्वी केली, त्यांना 21 TMC पाणी पाहिजे आणि ते प्रपोजल 5 वर्ष झाली, तिसरं सरकार आलंय तरी सुद्धा तो निर्णय झालेला नाही.
पुण्याचा कोटा वाढवून मिळत नाही.
असं आहे की बिगर सिंचनाचं आरक्षण वाढवणं, त्याचा काही भुर्दंड सिंचनाच्या निर्मितीसाठी पुण्याने स्वीकारला पाहिजे. मुंबईने आपले स्वतःची धरणं त्यावेळी बांधताना निधी दिला, नवी मुंबईने स्वतंत्र धरण बांधलं आपलं स्वतंत्र कॉर्पोरेशन, ठाण्याने बांधलं. महापालिकेने सुद्धा या धरणाच्या संदर्भामध्ये आपली भागीदारी पुण्याने केलीच पाहिजे. पाणी मागणी करणं सोपं आहे, पण मला वाटतं आता नवीन आम्ही जे पाणी निर्मिती करतोय त्यासाठी अतिरिक्त पाणी त्यांना पाहिजे असेल तर त्यांनी सुद्धा भागीदारी केली पाहिजे. किमान रिसायकलिंग ऑफ वॉटर जरी केलं 30-40% तर तेवढं आम्हाला पाणी संवर्धन करता येईल, म्हणजे पाणी वाढून देताना आम्हाला अडचण येणार नाही. पण
या संदर्भात काही आचारसंहिता तयार करणार आहे?
नाही, मी सूचना दिल्या आहेत त्या संदर्भात एक धोरणात्मक नाही बोलवतोय.
महापालिकेने तसं काही स्वतंत्र राज्य.
पुढच्या वेळात मी आमच्या कार्यकारी संचालकांना सांगितलं की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावून घ्या, चर्चा करा, त्यांचं मत जाणून घ्या, ते महापालिका किती पत करू शकतं, काय करू शकतं. नाही तर जसं टाउनशिप वाढत चालल्या, काही ठराविक लोकांचे घरं भरत चाललेली आहेत. शेवटी याचा भुर्दंड कॉमन मॅन आहेच आहे ना. पण ज्यांनी या टाउनशिप भरल्या, ज्यांनी एवढे मोठं शहरीकरण केलं आहे, आता मुठभर म्हणजे या लोकांनी फक्त बिल्डिंग बांधायच्या आणि सामान्य लोकांना पाण्यापासून वंचित ठेवायचं काम करायचं आणि त्यावेळी शासनात बोर्ड दाखवायचं. मग महापालिकेने सुद्धा पॉलिसीमध्ये आणलंच पाहिजे अगोदर की त्या बिल्डिंगला पाणी किती लागणार आहे, त्याचं पाणी रिसायकल किती होणार आहे, हे कॉर्पोरेशनचं कामच आहे ना. आज मेजर सिटीजमध्ये जगामध्ये सुद्धा सगळं जे अदर दॅन ड्रिंकिंग वॉटर सगळं रिसायकलच होतं, वापरलं जातं बऱ्याच शहरांमध्ये. आपण का करू शकत नाही ते? ऑन the contrary ते 14चं 21 वापरतात म्हणून मी परत सांगितलं नोटीस काढा महापालिकेला, तुमच्या पाण्या त्याच्या संदर्भात काय कारवाई करण्यात येईल म्हणून. म्हणजे फायनली आता त्यांनी 21 TMC मागणी केलेली आहे तर पाहू आपण तपासून प्रसाद हो आपण काय त्यात एवढी नागरिकांना त्रास नको, बिल्डरांचा त्रास नागरिकांना का व्हावा? आता सगळ्या टाउनशिप ज्या तयार झालेल्या आहेत त्यांना पाणी परवानगी देताना काय धोरण महापालिकेने घेतलेलं आहे ते तपास लागेल ना.
सर, लाडक्या बहीण योजनेमुळे राज्याची आर्थिक स्थिती जी आहे ती विस्कळली असं अर्थतज्ञ चिंता व्यक्त करतात. अजूनही खात्याचा मंत्र्यांनी पदभार घेतला, नवीन कामं सुरू होत नाहीत.
हा कशाचा नक्की परिणाम आहे? नवीन खात्यातली कामं जी आहेत ती कधीपर्यंत सुरू होतील? डीपीडीसी मध्ये पैसे नाही आहेत, पालकमंत्री पदाचं अजूनही वाटप झालेलं नाही. हा सगळा परिणाम कशाचा पाहायला मिळतो की महायुतीमध्येच काय अडचण आहे?
नाही, काही काही चिंता नाही आहे. महिला बालकल्याणचा कार्यभार स्वीकार ना तटकरे ताईंनी घेतला ना, तर त्याचा या महिन्याचे पैसे 26 तारखेपर्यंत जाणारच आहे, 25 तारखेपूर्वी खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या. ती योजना कुठं आपण डायव्हर्ट केलेली नाही, त्यामध्ये कुठे निकष बदललेले नाही, उत्तम चाललेली आहे. त्यामुळं निधीची कमतरता नाही आहे. आता प्रशासकीय शासन आता नवीन आलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविक कोणता निर्णय प्रक्रियेत वेळ लागतो. पण मला वाटतं जे जे कमिटमेंट आहे सरकारच्या मागच्या बजेटमध्ये केलेलं आहे त्यासाठी सगळा पैसा उपलब्ध आहे.
तुम्ही म्हटले की बदल्यांच्या संदर्भात तुम्ही लक्ष देत नाही, अधिकारी काम करत नाहीत. अधिकाऱ्यावरती पण रोष तुमचा जास्त होता की सक्षम.
नाही, माझा अधिकार रोष नाही माझा. त्यांना म्हटलं तुम्ही बदल्यांसाठी वेळ घालू नका फिरण्यामध्ये, तुम्ही तुमचं काम करा. जी काय प्रक्रिया नित्याची होईल बदल्याची होत राहील. थोडक्यात मला सांगायचं होतं. आता मी महसूल मंत्री होतो त्यावेळी विदर्भामध्ये 70% जागा रिक्त होत्या. हे कुणी आज मला वाटतं खरं म्हणजे माध्यमांनी कधी ऑब्झर्व केलं नाही. मला वाटतं कलेक्टरनंतर नायब तहसीलदार तिथं होतं फक्त. कशी डेव्हलपमेंट होणार, कशी योजना अंमलबजावणी होणार? मी आल्यानंतर जेवढे तहसीलदारचे डेप्युटी कलेक्टर झाले, नायब तहसीलदारचे तहसीलदार झाले, आपण सगळ्या लोकांना प्राधान्यानं विदर्भात पाठवलं. तुमच्या पुण्यात सुद्धा बरेच लोक होते जे अनडिस्पोजेबल होते, त्या डिस्पोजल करून टाकतात गडचिरोलीला वगैरे. त्यामुळे पहा तुम्ही आज 98% जागा भरलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा विदर्भामध्ये 98 to 99% vacancy म्हणजे जागा भरलेली, 1.5% वेकन्सी. ह्या योजनेची अंमलबजावणी जर होत नसेल तर मग हे सरकारच्या योजनेची अंमलबजावणी होणार कशी? मग आता ती लाडक्या बहिणी पाय सगळ्या पोस्ट आहे, जागे लोक आहेत, सगळे भरल्या गेल्या, काय प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळं पॉलिसीमुळे आपण विचार केला पाहिजे, इंडिव्हिज्युअल म्हणून विचार करून नाही चालणार माझ्या मते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.